परळी शहरामध्ये सार्वजनिक ठिकाणी विविध झेंडे, पताका लावण्यात आले आहेत. वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने शहरातील चौकांमध्ये रस्त्याच्या दुतर्फा अशा वेगवेगळ्या पताका, झेंडे लावून सजावट केली जाते. मात्र ते झेंडे त्यानंतर तसेच राहतात, पताकाही तशाच राहतात. परंतु एका वेगळ्याच दृष्टिकोनातून हा मुद्दा आता परळीमध्ये ऐरणीवर आल्याचे बघायला मिळत आहे. 21 जानेवारी रोजी परळी येथे अयोध्येतील श्री रामलल्ला प्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रेच्या अनुषंगाने परळी शहरातील विविध रस्त्यांवर दुतर्फा भगव्या पताका व झेंडे लावून सजावट करण्यात आली होती. मात्र अनेक दिवस अनेक प्रकारचे झेंडे, पताका तशाच शहरात राहतात. अचानक नगरपालिकेने हे सर्व पताका व झेंडे काढण्याची मोहीम हाती घेतल्याचे लक्षात आल्यानंतर नागरिकांमध्ये याबाबत नाराजीचा सूर उमटला. त्यानंतर आता परळीतील लोकोत्सव समितीच्या वतीने परळी पोलिसांना व नगर परिषदेला निवेदन देण्यात आले आहे. जर आमचे सजावट केलेली पताका व भगवे झेंडे काढण्याची एवढी तत्परता प्रशासनाने दाखवली असेल तर परळी शहरातील सार्वजनिक ठिकाणांवरील सर्वच झेंडे व सर्वच पताका काढून टाकल्या पाहिजे, अशा प्रकारची मागणी या लोकोत्सव समितीच्या शिष्टमंडळाने केली. दरम्यान शहराच्या सार्वजनिक ठिकाणी सर्वच झेंडे, सर्व पताका कोणत्याही असो त्या तात्काळ काढून घ्याव्यात, अशा प्रकारची आग्रही मागणी आता परळीतील नागरिकांनी केली आहे.
की जय, बोलो सियावर रामचंद्र की जय, बोलो सियावर रामचंद्र की जय, जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की
काल जे आपण सगळीकडे जेवढे आम्ही लावलेले पताका, अगदी कुठलाही कार्यक्रम कोणत्याही समाजाचा असो असंच करावं आणि ज्या बी शासकीय मालमत्तेवर ज्या ठिकाणी आता झेंडे लावले ते कोणत्याही समाजाचे सगळेच काढून घ्या.
जे लागले ते बी काढायला लावा ना, आता आहेत ते जे आहेत ते बी काढायला लावा, सगळेच भगवेच काढू नका म्हणा.
पर्टिक्युलर एक ठराविक समाजावरच लावल्यानंतर असं होऊ नये, असं काही कुठली भावना होणार नव्हती.
आम्ही
आम्ही स्वतः काढणार होतो, पण साहेब 24 तासाच्या आतच काढायची एवढी काय अशी आवश्यकता नव्हती.
या संदर्भात या संदर्भात ते काढण्याची किंवा हे आहे, नगरपालिकेचं हे आहे, आम्ही नगरपालिका पत्र देऊ.
नाही नाही, काय आहे त्या संदर्भात थोडं
नाही, नगरपालिकेला मी पत्र देतो आहे,
नगरपालिकेला आम्ही काल
नगरपालिकेला चाललो. आम्ही पण पत्र
परंतु पोलीस स्टेशनला याच्यामध्ये होतं की लॉ अँड ऑर्डरचा विषय असा होता, म्हणून त्याच्यासाठी तुम्हाला दिलं होतं की पोलीसची गाडी बी काल होती सोबत.
नाही नाही, प्रत्येक नाही नाही, कुठल्याही सणाच्या वेळेस.
नाही, आता नगरपालिकेनं सरकारी कामाला द्यावं लागेल ना.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आम्ही लोक उत्सव समितीवाले सगळे काढून घेणार होतो, परंतु एवढ्या तत्परतेने शासनाने इतक्या लवकर काढून घ्यायचा असा विषय काही नव्हता.
एक एक जण बोला, एक एक.
आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे 24 तास झाले होते फक्त, की सगळ्यांना थोडीशी बी आणखी म्हणजे हेच झाला नाही विषय.
हो.
काल रात्रभर कार्यक्रम.
इतक्या लवकर जी सजवलेली परळी ज्या पद्धतीने आमची मेहनत एवढी आम्ही महिन्या दोन महिन्यापासून घातलेली, एक तासाभरात सगळं लगे पटापट येऊन ते तोडून काढून घेऊन जावं.
दुसरी गोष्ट आणखीन ऐका, दुसरी गोष्ट, तुम्हाला झेंडेच काढायचेत ना, केवळ आपले भगवे झेंडेच का काढताय?
विशेष म्हणजे काल बाळासाहेब ठाकरेंची जयंती होती, त्याच्यानिमित्त 3 ठिकाणी जवळपास कार्यक्रम चालू होते.
सगळंच काढून.
दुसरे
नाही काय?
नाही साहेब, जे हायमास आणि पाण्याच्या टाक्यावर आपल्या लावलेले आहेत, जे शासकीय आपली आहे ना नगरपालिकेची, त्याच्यावरचा कुठलाच दिसला नाही पाहिजे, हिरवा असू का मग भगवा.
काढा ना, दुसरे पण काढा ना. तिथं एक मिनार चौकामध्ये, एक मिनार चौकात.